आज मी तुमच्यासाठी गाऊन क्रॉप टॉपमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे. म्हणजे कलेक्शन म्हणजे गाऊन क्रॉप टॉपचं नाही, पण ईद स्पेशल कलेक्शन तुम्ही याला म्हणू शकता. कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, किती छान पद्धतीने लाईट कलरमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. यावरती तुम्ही बघू शकता कोट सेट टाईप तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि डिझाईन बघू शकता, पूर्ण गोल्डन जरीचं वर्क इथे मिळणार आहे आणि प्लस यामध्ये ओरिजिनल मिरर वर्क तुम्हाला वर्क इथे बघायला मिळते. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करतो 500 प्लसच्या रेंजमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन भेटून जातं. या टाईपची सर्व व्हरायटी तुम्हाला अजित झोन एका छतखाली प्रोव्हाइड करून देणार आहे, ते पण एका होलसेल रेटमध्ये. तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने त्याचं वर्क केलेलं आहे. प्लस तुम्हाला अजित झोनच्या लोगोसोबत तुम्हाला टॅगसोबत हे कलेक्शन इथे बघायला मिळून जाणार आहे मित्रांनो. दुपट्टाही तुम्ही बघू शकता किती पूर्ण हेवीमध्ये तुम्हाला दुपट्टा बघायला मिळणार आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी गाऊन क्रॉप टॉपमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे. म्हणजे कलेक्शन म्हणजे गाऊन क्रॉप टॉपचं नाही, पण ईद स्पेशल कलेक्शन तुम्ही याला म्हणू शकता. आणि ईद स्पेशल कलेक्शन मी तुम्हाला घेऊन आलेले आहे. आता पुढे जसं ईदचा सीझन येणार आहे त्यानुसार मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, किती छान पद्धतीने लाईट कलरमध्ये तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे. आणि जर यावरती जर वर्कची गोष्ट करू तर पूर्ण वर्क तुम्हाला हँडवर्क वर्क इथे बघायला मिळणार आहे आणि यात प्लस तुम्हाला इनर पण मिळणार आहे. जसं हे वरनं श्रग तुम्ही बघू शकता किती छान हेवी पद्धतीने तुम्हाला श्रग इथे मिळणार आहे. आणि त्यानंतर स्लीव्सची डिझाईनही तुम्ही बघू शकता, स्लीव्सवरती किती छान पद्धतीने हँडवर्कमध्ये डिझाईन केलेली आहे. आणि नेटच्या फॅब्रिकवरती याचं फ्लेअर सोबत तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने डिझाईन केलेली आहे. तर या टाईपचे कलेक्शन तुम्हाला इथे अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे, ते पण एका होलसेल रेटमध्ये. याची जर शराऱ्याची गोष्ट करू ना तर शराराही तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने शरारा तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. शराऱ्याचा जो फ्लेअर आहे तो फ्लेअर बघू शकता आणि डिझाईनही तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला शराऱ्याची डिझाईन प्लस फ्लेअरही किती छान पद्धतीने किती मोठ्या पद्धतीने तुम्हाला फ्लेअर इथे बघायला मिळतो मित्रांनो. तर या टाईपचं जर कलेक्शन तुम्हाला बाय करायचं असेल ना तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाय करू शकता मित्रांनो. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही बघू शकता डार्क कलरमध्ये आहे, सिल्वर फॅब्रिकवरती. तर यावरती तुम्ही बघू शकता कोट सेट टाईप तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि डिझाईन बघू शकता पूर्ण गोल्डन जरीचं वर्क इथे मिळणार आहे आणि प्लस यामध्ये ओरिजिनल मिरर वर्क तुम्हाला वर्क इथे बघायला मिळते छान, एकदम छान पद्धतीने. आणि पूर्ण हेवीमध्ये फ्रंट अँड बॅक साईड सुद्धा वर्क तुम्हाला इथे मिळणार आहे. प्लस दुपट्टा यावरती दिला जाणार आहे आणि जेणेकरून त्याचा लुक एकदम छान येतो. आणि स्कर्टमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता, स्कर्ट नाही सॉरी शरारेमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्ण छोटे छोटे बुट्यांमध्ये गोल्डन जरीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करतो 500 प्लसच्या रेंजमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन भेटून जातं. तर नेक्स्ट आपला जॉर्जेट फॅब्रिकवरती कलेक्शन बघू शकता. आणि प्लस याची पहिल्यांदा जर मी दुपट्ट्याची गोष्ट करू तर 2.5 मीटरपेक्षा जास्त तुम्हाला दुपट्टा इथे बघायला मिळतोय. आणि त्या दुपट्ट्यावरती जर वर्क तुम्ही बघत असाल तर वर्क तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रकारे डायमंडमध्ये स्टोन वर्कमध्ये तुम्हाला वर्क इथे बघायला मिळणार आहे आणि पूर्ण दुपट्ट्यामध्ये स्टोन वर्क केलेलं आहे मित्रांनो. आणि इकडे तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला हे कलेक्शन मिळतं इथे पूर्ण हँडवर्कवरती हेवी टू हेवी कलेक्शन. ईदमध्ये सर्वात जास्त रिक्वायरमेंट हेच कस्टमरची असते की या टाईपचं कलेक्शन आम्हाला पाहिजे. तर मित्रांनो, या टाईपचं कलेक्शन आम्ही लॉन्च केलेलं आहे, तर तुम्ही पण वाट कसली बघताय? लवकरात लवकर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करून घरी बसल्या बसल्या हे कलेक्शन मागवा. तर मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता की पूर्ण तुम्हाला जो ब्रासोचा जो बॉटम मिळतोय त्या बॉटमवरती सुद्धा कशा पद्धतीने वर्क बघायला मिळणार आहे. आणि प्लस इथे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला इकडे वर्कवरती जी डिझाईन केलेली आहे किंवा जे वर्क केलेलं आहे ना, त्याचा लुक किती छान आणि सुंदर येणार आहे. तर मित्रांनो, अशा टाईपचं जर कलेक्शन आम्ही लॉन्च केलेलं आहे तेच कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, मल्टी कलरमध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि यावरती वर्कही तुम्ही बघू शकता किती भरभरून वर्क केलेलं आहे. जसं तुम्ही असं म्हणू शकता की पूर्ण वर्कचा समुद्र सुद्धा याला म्हणू शकता तुम्ही, कसं छान पद्धतीने. आणि जर इथे तुम्ही साईड त्याचंवाला कट साईड जे आहे ते तुम्ही बघतच असाल तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने छोटे छोटे ॲसेसरीज लावलेले आहे, जेणेकरून त्याचा लुक एकदम सुंदर आणि छान येतो मित्रांनो. तर अशा टाईपचे जे कलेक्शन तुम्हाला आहे इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. आणि फ्लेअरही तुम्ही बघू शकता, फ्लेअरवरती सुद्धाही तुम्हाला वर्क हँडवर्कची डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर पार्टीवेअर कलेक्शन पाहिजे असेल किंवा ईद स्पेशल कलेक्शन पाहिजे असेल, रेग्युलर वेअर कलेक्शनसुद्धा तुम्हाला इथे अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. जसं तुम्ही इकडे बघू शकता की पूर्ण बार्बी कॉन्सेप्टवरती तुम्हाला हा कलेक्शन बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर या टाईपची जर व्हरायटी जर तुम्हाला पाहिजे असेल तर या टाईपची सर्व व्हरायटी तुम्हाला अजित झोन एका छतखाली प्रोव्हाइड करून देणार आहे, ते पण एका होलसेल रेटमध्ये. तर या टाईपची जर कलेक्शन जर मित्रांनो बाय करायचं असेल ना, तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिट देऊन तुम्ही पर्चेसिंग करू शकता मित्रांनो. तर नेक्स्ट आपला सॅम्पल मी तुम्हाला दाखवते की जिमीचू फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. किती छान प्रकारे याचा लुक येतोय आणि लुक नंतर जे वर्क केलेलं आहे त्या यावरती जे वर्क आहे ना, ते वर्क जर मी तुम्हाला जवळून दाखवते तर तुम्ही बघू शकता पूर्ण हँडवर्कवरती हे कलेक्शन मिळणार आहे. जे एंगेजमेंटसाठी असेल किंवा पार्टीवेअर रिसेप्शनसाठी जर पाहिजे असेल तर या टाईपचं कलेक्शन तुम्ही आरामात तुमच्या शॉपसाठी किंवा जर बुटीक असेल तर त्यावरती तुम्ही आरामात सेल करू शकता मित्रांनो. तर या टाईपचं कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल मित्रांनो तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि या पूर्ण कलेक्शन तुम्हाला अजित झोन एका छतखाली प्रोव्हाइड करून देणार आहे. तर मित्रांनो, अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची ऑल व्हरायटी एका छतखाली तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं. तर मित्रांनो, तुम्ही इकडे आपला लास्ट सॅम्पल तुम्ही बघू शकता की तुम्हाला पूर्ण जिमीचू फॅब्रिकवरती हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे आणि वर्क तुम्ही बघू शकता की किती छान पद्धतीने त्याचं वर्क केलेलं आहे. प्लस तुम्हाला अजित झोनच्या लोगोसोबत तुम्हाला टॅगसोबत हे कलेक्शन इथे बघायला मिळून जाणार आहे मित्रांनो. सायझेसची गोष्ट करतो तुम्हाला यात L, XL, XXL त्याची सायझेस अवेलेबल होऊन जातात आणि पूर्ण स्टोन वर्कवरती हे कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. फुल स्लीव्सवरती दुपट्टाही तुम्ही बघू शकता किती फुल पूर्ण हेवीमध्ये तुम्हाला दुपट्टा बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर या टाईपचं कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला कलेक्शन प्रोव्हाइड करून देणार आहे. तर इकडे बघू शकता जो फ्लेअर दिलेला आहे त्या फ्लोअरमध्ये कट साईड बॉर्डरमध्ये तुम्हाला हे कलेक्शन अजित झोन देणार आहे मित्रांनो. तर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ कॉलिंगची आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता आणि या टाईपचं कलेक्शन तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा.